आता आपल्याला आठवत असेल की मागच्या महिनाभरापूर्वीच उद्योगांनी एक मागणी केली होती की अमेरिकेच्या 15 ते 20 लाख गाठी कापसाची कोणत्याही शुल्कविना देशामध्ये आयात करावे. त्यावेळी नुकतंच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली होती. आयात शुल्क लागू केलं नव्हतं. त्याआधीच उद्योगांनी सांगितलं होतं की अमेरिकेच्या कापसावरचं आयात शुल्क कमी करावं, यातून अमेरिकेचा रोष काहीसा कमी होईल. आता पुन्हा अशीच मागणी उद्योगांकडून केली जाते आहे. कापूस उत्पादन आणि व्यापार समितीची नुकतंच मुंबईमध्ये बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये या समितीचे सगळे सभासद उपस्थित होते आणि यामध्ये अशी एक शिफारस करण्यात आली, म्हणजे केंद्राकडे अशी मागणी करण्यात आली आहे की केंद्र सरकारनं कापूस आयातीवरचं 11% आयात शुल्क काढून टाकावं आणि जर समजा केंद्र सरकारला हे आयात शुल्क सरसकट काढून टाकता येत नसेल तर किमान महिनाभरासाठी या आयात शुल्काला स्थगिती द्यावी, म्हणजे एक महिना कोणत्याही शुल्कविना कापूस आयातीला परवानगी द्यावी. यामागं असं कारण देण्यात आलं की अमेरिका आधीपासूनच भारताला कापूस आयातीसाठी आपले दारं खुले करण्याचं आवाहन करत आहे, तशी मागणी करत आहे. आता अमेरिकेच्या मागणीनुसार भारतानं जर समजा कापसासाठी आपले दारं खुले केले तर दोन्ही देशांमध्ये ताणलेल्या व्यापार संबंधांमध्ये वाटाघाटी करण्यासाठी भारताला काहीसं झुकतं माप मिळू शकतं, असा दावा किंवा अशी अपेक्षा यातून व्यक्त केली जाते.